नमस्कार, वैशालीज रेसिपीमध्ये आज आपण डेअरीसारखं घट्ट मलाईदार दही घरी कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर बऱ्याच वेळेस काय होतं, थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्यात दही चांगलं विरजत नाही किंवा उन्हाळ्यात जास्तच आंबट होतं. पण जर योग्य पद्धतीने दही विरजण लावलं तर दही छान घट्ट लागतं आणि खायलाही सुमधुर लागतं. तर लगेच आजच्या व्हिडिओला करूया सुरुवात. इथे मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलं आहे. तर सकाळी दूध गरम केल्यानंतर जी पातळ साय येते वर ती मी काढून घेतली होती आणि आता दूध परत गरम करायला ठेवलं आहे. हे दूध आपल्याला उकळेपर्यंत थांबायचं आहे. तर आता दुधाला उकळी आलेली आहे, छान दूध उकळायला सुरुवात झाली आहे. तर आणखी एक 4 ते 5 मिनिट या दुधाला उकळून घेऊया. म्हणजे दूध पातळ असलं तरी थोडंसं घट्ट होतं आणि मग दही छान लागतं. चमच्याने असं हलवून घ्यायचंय, यावर साय अजिबात येऊ द्यायची नाही. तर साधारण आता मी 4 ते 5 मिनिट हे दूध गरम करून घेतलंय, म्हणजे उकळून घेतलंय. आता गॅस बंद करूया आणि हे खाली काढून आपल्याला कोमट करून घ्यायचंय. फार गरम दुधाचं किंवा फार थंड दुधाचं दही विरजण कधीच लावायचं नाही. दही लावताना नेहमी कोमट दूधच घ्यायचंय. तर आता दूध आपलं कोमट झालेलं आहे. मी यामध्ये बोट घातलं तर अगदी 7 ते 8 सेकंद मी सहन करू शकतेय, म्हणजे बोटाला माझ्या अजिबात गरम लागत नाहीये. चांगलं पाहिजे तसं कोमट झालेलं आहे. आता हे दूध बाजूला ठेवूया आणि इथे मी 2 चमचे घट्ट व ताजं दही घेतलं आहे. तर विरजण लावण्यासाठी नेहमी ताजंच दही वापरा. फार जुनं म्हणजे 4 ते 5 दिवसापूर्वीचं दही अजिबात वापरू नका. त्या दह्याचं जर आपण विरजण लावलं तर मग दह्याला एक प्रकारचा वास येतो, त्यामुळे ताजंच दही घ्यायचंय. आणि चांगलं फेटून घेतल्यानंतर आता हे कोमट झालेलं दूध यामध्ये थोडं घालूया आणि चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तर दही आणि दुधाचं आता असं मिश्रण तयार करून घेतलंय. या कोमट झालेल्या दुधामध्ये हे मिश्रण घालायचंय आणि चमच्याने मिक्स करून घेऊया. असं मिक्स केलं तर एवढं व्यवस्थित होत नाही, म्हणून याला एखादं भांडं घेऊन खालीवर करून घ्यायचं. तर एक 2 ते 3 वेळेस खालीवर करून घेतलं म्हणजे दूध आणि दही चांगलं एकत्र होतं आणि मग दही एकदम छान लागतं आणि दही एकीकडे पाणी एकीकडे असं होत नाही. सध्या थंडीचा सीझन आहे, तर आज आपण या हॉटपॉटमध्ये म्हणजेच कॅसरॉलमध्ये दही विरजण लावतोय.
तर मी थंडी सुरू झाली की यामध्येच दही लावत असते. अगदी 100% छान लागतं, म्हणजे कधीच दही विरजलं नाही असं होत नाही. यामध्ये दूध घालायचं आहे आणि आता वरून झाकण लावूया. आणि फार थंडी असेल तर यावरून एखादा असा जाड टॉवेल टाकायचा आणि हे एखाद्या उबदार ठिकाणी ठेवून द्यायचं. आता तुमच्याकडे हॉटपॉट नसेल तर कुकरमध्ये सुद्धा तुम्ही दह्याचा डब्बा ठेवू शकता. तर आपलं वरण भाताचं कुकर घ्यायचं, एखाद्या स्टीलच्या डब्यात जरी तुम्ही हे मिश्रण घातलं म्हणजे दूध आणि दह्याचं तरी चालतं. डब्याचं झाकण लावायचं, हा डब्बा कुकरमध्ये ठेवून वरून कुकर लावून घ्यायचं आणि हे पण एखाद्या उबदार ठिकाणी ठेवायचं. अगदी 7 ते 8 तासात मस्त दही विरजतं. तर दही विरजल्यानंतर 2 तास मी हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तर आता एकदम मस्त असं दही तयार झालंय. अगदी मी हलवलं तरी ते हलत नाहीये. चमच्यावर घेऊन दाखवते. तर अशा पद्धतीने जर दही तुम्ही विरजण लावलं तर हमखास 100% तुमचंही दही मस्त घट्ट तयार होईल. एका प्लेटमध्ये मी तुम्हाला घेऊन दाखवते. सुरीने कट केलं तरी अगदी सहज कट होतंय, इतकं घट्ट दही आपलं लागलेलं आहे. आता जे आपण कुकरमध्ये ठेवलं होतं ते पण बघूया. तर हे पण दही व्यवस्थित लागलेलं आहे. हे सुद्धा सुरीने कट करून पाहिलं तर एकदम मस्त कट झालंय. तर अशा पद्धतीने दही लावल्यानंतर तुमचं दही कसं झालं कमेंटद्वारे मला अवश्य कळवा. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.